छान पूनम, मस्त, एक नंबर.
हम्म, मस्त. <laughs> Thank you.
Kolhapuri भाषेत नादखुळा.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? दिवाळीचा पहिला दिवस आज आहे, शुक्रवार, वसुबारस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना वसुबारसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि माझी पूजा इथं झालेली आहे. <laughs> हॅलो फ्रेंड्स, तर घरची सगळी कामं आवरून छान अशी पूजा करून लंच करून आम्ही बाहेर पडलेलो आहोत. येस, मी आणि माझी मैत्रीण थोडीफार शॉपिंग राहिली होती, ती करण्यासाठी आलेलो आहोत. दिवाळीचा पहिला दिवस तरी शॉपिंग काय होत नाही आमची. छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या होत्या आणि वेळही होता दुपारचं सगळं काम आवरल्यानंतर, म्हणून आलेलो आहोत. ॲक्च्युली मैत्रिणीलाही काही घ्यायचं होतं आणि चार पाच दिवस आता दिवाळी म्हटल्यानंतर फुलं वगैरे हवी, पूजेचं साहित्यसुद्धा हवं, म्हणून म्हटलं एक चक्कर मारावी म्हणून. ॲक्च्युली मला काल यायचं होतं, प्लॅनही तसा ठरला होता, काल शॉपिंग सगळी करावी म्हणजे आज आजपासून पाच दिवस घरचीच कामं भरपूर असतात. पण काल माझी एक घरी मैत्रीण आली आणि त्यामुळं बराच वेळ त्यामध्ये गेला आणि संध्याकाळी थोडा कंटाळा आला होता, म्हणून तो कालचा प्लॅन कॅन्सल केला. आणि आज म्हटलं असू दे बाबा, वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस असला तरी थोडीफार शॉपिंगसुद्धा होईल आणि ज्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत ना त्यासुद्धा घेता येतील म्हणून. बऱ्यापैकी आमच्या ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या झालेल्या आहेत, फक्त फुलं घ्यायची राहिले आहेत, तर ते आम्ही घेतोय आता. अडीच वाजता घरातून बाहेर पडलो होतो आणि भरपूर फिरणं झालेलं आहे. उन्हात फिरायचं म्हटल्यानंतर काय सांगू. आणि इथं उसाचा रस दिसल्या दिसल्या लगेच आम्ही घेतलेला आहे. थोडी एनर्जी येईल नाही का शुगर गेल्यानंतर पोटात.
दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आम्ही तरी सुद्धा शॉपिंग करतोय. फुलं घेतलेत आणि इतकं ऊन आहे, आम्ही रस पितोय. <laughs> चला घरची कामं आवरून पुन्हा रेडी होऊन येतोय. आणि हिनं कर करंजीचं मळून ठेवलं आणि आलंय. आणि आता मला एक बाळ दाखवतोय, इतकं गोंडस आहे.
फुलांचे इतके वेगवेगळे प्रकार आहेत ना. फर्स्ट टाइम मी असे पर्पल पर्पल नाही, लव्हेंडर कलर असतो ना, त्या टाईपचे फुलं घेतलेत. चला, शॉपिंग झालेली आहे आणि दहा पंधरा मिनिटात आम्ही घरी पोहोचू.
पूजा झाली, लंच केला आणि मग थोडंफार शॉपिंगला गेले होते. म्हटलं संध्याकाळी छान असे दिवे लावावे.
पंत्या वगैरे आहेत मागच्या वर्षीच्या. जुन्या पंत्या तर होत्या, त्या सगळ्या क्लीन करून ठेवलेल्या आहेत. आपण दरवर्षी आपण नवीन गोष्ट घेत असतो ना, म्हणून थोड्याफार नवीन पंत्यासुद्धा घेऊन आलेल्या आहेत. संध्याकाळी छान दारासमोर ना सगळ्या पंत्या लावणार आहे आणि फ्रेश व्हायचं आहे. दिवे वगैरे सगळे लावायचे आहेत. सुंदर अशी पंत्या लावणार आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणल्यावर सुंदर अशा पंत्या हव्या नाही का.
तर अशा ह्या रांगोळ्या आणलेल्या आहेत दहा रुपयाला एक पॅकेट आणि आता सणावाराला लागतील नाही का बऱ्यापैकी. तर असे सुंदर डेकोरेटिव्ह पंत्या मला घ्यायच्या होत्या. टर्टल आहे, कासव, आणि त्याच्यावर असं हे झाकण आहे. आता आपण दिवा लावू शकतो आणि लाईट्स बंद केल्यानंतर त्यातून जो प्रकाश पडतो ना तो सुंदर दिसेल. आणि ह्या घेतल्या नव्हत्या मी परवा, त्यामुळं ह्या आवडल्या होत्या, म्हटलं नंतर घ्यावं आणि आज जाऊन घेऊन आले. अशा खूप साऱ्या पंत्या रंगीबेरंगी घेतलेल्या आहेत. उंबऱ्याची पूजा नेहमीप्रमाणे झालेली आहे. आता एक छोटीशी रांगोळी काढेन. आणि अशा दोन मोत्यांच्या, म्हणजे त्याच्यामध्ये गुलाबाची फुलं आहेत, माळा घेऊन आलेल्या आहेत. त्याचं कारण सांगते. हे आपलं छान असं तोरण आहे आणि या तोरणाच्या साईडला इकडं एक आणि इकडं एक अशा दोन माळा हव्या होत्या. मी त्या झेंडूच्या फुलाच्या लावल्या होत्या पण फारसं छान दिसत नव्हतं, म्हणून आज गेले होते ना तर ह्या शोधून घेऊन आलेल्या आहे. चला पटकन त्या लावून घेत. छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि छान असे दिवे लावतीये. एकदम फ्रेश आणि छान वाटतंय. खूप शोधून हे तोरण घेतलं होतं आणि आज खूप शोधून अशा ना त्याच्या मॅचिंगच्या साईडला ना दोन माळा, म्हणजे तोरणाचाच एक पार्ट वाटतोय, छान दिसतायत. आणि असं हे छोटंसं डेकोरेशन मी केलेलं आहे. तर ह्या ज्या दोन पंत्या आहेत ना, पंत्या म्हणण्यापेक्षा डेकोरेटिव्ह पीस आहे, कासव आहे हे, तर ते आहे अडीचशे रुपयांना दोन. तर मी कालची एक क्लिप इथं ॲड करते आहे. माझी खास अशी फ्रेंड पहिल्यांदाच आपल्या घरी येते आहे, त्यामुळे तिच्यासाठी छान असा स्वयंपाक बनवला होता. काय बनवलं ते बघूयात. फर्स्ट टाईम बनवलेली आहे अशा पद्धतीची पनीरची भाजी. येस, मसाला पनीर. ॲक्च्युली माझ्या घरी फक्त बटर पनीरच बनतं, मुलांना आवडतं म्हणून, पण यावेळेला थोडीशी वेगळी. त्यानंतर खीर बनवलेली आहे. तर सगळ्यांना माहितीच असेल गोडाचा पदार्थ खीर बनतंच. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे डाळीची आमटी, तर नेहमीप्रमाणे चपात्या बनवलेल्या आहेत. इथं आहेत मस्त गरमागरम असे भजी आणि इथं आहे मसाले भात. सिंपल असा आहे, जास्त मसाले वापरलेले नाही आहेत मसाले भात असला तरी. आणि घरी ज्या काही भाज्या असतात त्या घालून बनवत असते, म्हणजे खडा मसाला आणि अद्रक लसणाची पेस्ट याचाच खूप छान फ्लेवर येतो.
चला तर असा माझा स्वयंपाक हा रेडी आहे आणि नेहमीप्रमाणे स्वयंपाक झाल्यानंतर भूक लागते नाही का, असं. येस,
welcome. हो का म्हणलं
दिवाळी हो, सॅटर्डे संडे केला. कसं वाटतंय?
मस्त, किती छान पूनम, मस्त, एक नंबर.
हम्म, मस्त. Thank you.
Kolhapuri भाषेत नादखुळा. खूप सुंदर, म्हणजे खूपच छान.
Thank you. होय.
छान हे केले, सजवले पण छान.
हम्म. या या या, किती दिवसानं या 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 म्हणल्यानंतर आज मुहूर्त मिळाला.
Thank you. वा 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 वा, मस्त.
फॅन लावते आधी, काय गरमी आहे खूप.
गरमी हो. आ
पाणी देते थंड. मीटिंग हो का म्हणलं.
हाय.
दिवाळी हो, सॅटर्डे संडे केला. कसं वाटतंय?
मस्त, किती छान पूनम, मस्त, एक नंबर.
हम्म, मस्त. Thank you.
Kolhapuri भाषेत नादखुळा. खूप सुंदर, म्हणजे खूपच छान.
Thank you. होय.
छान हे केले, सजवले पण छान.
हम्म. या या या, किती दिवसानं या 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 म्हणल्यानंतर आज मुहूर्त मिळाला.
Thank you. वा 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 वा, मस्त.
फॅन लावते आधी, काय गरमी आहे खूप.
गरमी हो. आ
पाणी देते थंड. लिटरली ब्लू ब्लू आणि व्हाईट. आम्ही काही ठरवलं नव्हतं आज, फक्त
नवीन सुरुवात आहे. पूनम, हे बघ ना.
व्हाईट सुद्धा. ओ my God, मला ख- खूप छान वाटलं. असं काहीतरी जुळून आलं की भारी वाटतं.
अरे सेम जसं वाटतं की
सेम व्हाईट आणि ब्लू. मस्त मस्त.
ती फुलं काय झाडाची काय तू आणती?
विकत आणते, एक किलो आणते मी. खूप दिवस जातात.
आणि पूजा रोज करते काय?
रोज पूजा हो, सकाळी उठून.
मग रोज हार घालती ते मोत्याचे रोज काढायचे, रोज घालायचे.
कुठले? हो, रोज असतात. रोज हो.
आणि तो तांबा कुठून आणला पितळेचा? युनिक आहे एकदम,
<laughs> ते इथं पितळ त्या एका दुकानात जाऊन सगळे नवीन घर घेतलं, नवीन देव घेतले, चमचा बसून सगळं नवीन.
सगळं नवीन. खूप खूप सुंदर. आणि पूजा किती रिसेंट केली आहे ग.
हा, आपलं हे ज्योतिबा आणि हे तीन असतात ना.
हा.
सिंपल जेवण, मटण करायचं होतं. कोल्हापूरची लोक म्हणलं मटण हवं, पण आज गुरुवार आहे, मॅम खात नाहीत, त्यामुळे भजी.
म्हणून भजी भजी.
पांढरा तांबडा रस्सा हवा होता आज, म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला खायला मिळालं असतं.
पण आज गुरुवार आहे ना, गुरुवार आहे.
हो ना, हो. चला पटकन जेवतो आम्ही आता.
मी मागच्या एका व्हिडिओमध्ये गंधाली मॅमची ओळख करून सगळ्यांना दिलीच होती आणि घरी म्हणाल तर त्या पहिल्यांदा आलेल्या आहेत. बाहेर आम्ही खूप वेळा भेटत असतो, पण घरी येणं झालं नव्हतं. आज पहिल्यांदा आल्यानंतर मलाही खूप भारी वाटलं. पण त्यांच्या आत्ता एक मीटिंग असल्यामुळे त्यांना निघावं लागतंय आणि संध्याकाळी त्या कोल्हापूरला निघतायत.
कसं वाटली?
खूप सुंदर सोसायटी आहे पूनम.
<laughs>
घर एकदम एक्सलंट, एकदम रिलॅक्स, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी. खूप खूप
घरात आल्या आल्या असं होतं की पूनम किती छान वाटतंय, मला एक थोडा वेळ बसू दे शांतीनं.
किती छान.
आणि नेक्स्ट टाइम सांगितलंय फक्त आराम करायला येणार आहे म्हणून.
फक्त झोपायला, फक्त झोपायला या पूनमच्या घरी.
<laughs> त्यांना असं वाटत होतं की अं, थोडीशी एक नॅप घ्यावी, म्हणजे अं, शांती वाटली असेल.
खूप छान, खूप छान.
<laughs> फ्रेश.
असं पुण्यामध्ये एवढं रिलॅक्स घर पूनमचं, ट्रॅफिक नाही, इतकी छान सोसायटी आहे, खूप सुंदर.
<laughs> Thank you.